बारा शिवरात्री बार बार आणि एक महाशिवरात्री एकच बार की बारा शिवरात्री किंवा मग बारा एकादशी केल्यानंतर जे फळ ते फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत नमस्कार आजच्या व्हिडिओ मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप खुँँ, खूप स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्री विशेष शिवलीला अमृत कथासार यामधील अध्याय दुसरा हरिणीची व्यथा व व्याधाची कथा महाशिवरात्री विशेष कहाणी मानवाच्या मुखातून नकळत जरी शिवाचे नाव प्रगट झाले तरी त्याचे पाप नाहीसे होते लोखंडाला नकळत परीसाचा स्पर्श झाला तर त्याचे जसे सुवर्णात रूपांतर होते तसेच मुखातून न कळत हरिणाम प्रकट झाले तरी जीवन आनंदमय बनून जाते नामाच्या आधारे जीवनाचा उद्धार करून घेणारे आजपर्यंत अनेक महापुरुष होऊन गेले आहेत नाम म्हणजेच अंतकरणापासून हृदयातून प्रकटलेले एक प्रकारचे प्रेमच असते हे प्रेम भगवंताच्या चरणापर्यंत जाऊन स्थिरावते त्यामुळे भगवंताचे आशीर्वाद लाभतात नामामुळे भवसागरातून तरुण गेलेली अनेक उदाहरणे आहेत पुरातन कालापासून आधुनिक कालापर्यंत ती दिसून येतात जाणीवपूर्वक परम श्रद्धेने महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी उपवास करून मनोभावे बिल्वपत्राने शंकराची पूजा केली जाते किंवा मग आराधना केली जाते आणि जन्मोजन्मीची पातके नाहीशी व्हावी म्हणून प्रार्थना केली जाते तर ह्या एक महाशिवरात्रीच्या व्रतामुळे आपल्या संपूर्ण जीवनातील पापांचा नाश होतो अशा व्यक्तीच्या सानिध्यात पतित लोकांचा सहज उद्धार होतो जो नित्याने शंकराची पूजा करतो त्याचे पातक सुद्धा नाहीशे होते तर महाशिवरात्रीच्या दिवशी मोठमोठे ऋषी मुली श्री शंकराची आराधना करतात गंधर्व यक्ष पूजा देव करतात महाशिवरात्रीचा महिमा अगाध आहे अशा प्रकारची पुरातन काळातील एक मधुरतम कथा आहे विंध्य पर्वतावर एक भिल्ल वास्तव्य करत होता तो जंगलातील जनावरे मारून आपली उपजीविका चालवीत असे त्याच्या हातून नित्याने प्राणी हत्या होत होती त्याची पापे वाढत होती पण त्याची त्याला काहीच जाणीव नव्हती जीवनासंबंधी तो काही विचार करीत नसे एके दिवशी तो भिल्ल शिकारीसाठी बाहेर पडला होता शिकारीसाठी लागणारी हत्यारे त्याने बरोबर घेतली होती गावाच्या टोकाला एके ठिकाणी त्याला खूप गर्दी दिसली त्याने जवळ जाऊन पाहिले तर एक रमणीय असे शिवमंदिर होते आज महाशिवरात्रीचा पवित्र दिवस होता म्हणून भक्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती गावातील लोकांनी मंदिर सजविले होती मंदिराच्या कळसावर भगवत ध्वज फडकत होता मंदिर आजूबाजूच्या दिव्यांनी प्रकाशित झाले होते मंदिराच्या गाभाऱ्यात मध्यभागी एक सुंदर असे शिवलिंग होते या शिवलिंगाची लोक मनोभावे पूजा करत होते शिवलिंगावरती सतत अभिषेक सुरू होता जवळच मंत्र घोष सुरू होता त्यामुळे सर्व वातावरण मंगलमय झाले होते मंदिरात काही मंडळी भजन करत होती ताळ मृदुंगाच्या साहाय्याने मंदिर अगदी दुमदुमून गेले होते सर्वजण ओम नमः शिवायचा उच्चार करीत होते शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी सर्वजण उत्सुक झाले होते फुलांचा व सुगंधी द्रव्यांचा सुगंध सर्वत्र पसरला होता मंदिराच्या बाहेर दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या मंदिरावरील प्रकाश ज्योत आणि बाहेर उभा राहिलेला जनसमूह पाहून भिल्लही काही वेळ तेथेच उभा राहिला त्याला आज काय चालले आहे ते क्षणभर कळलेच नाही आज महाशिवरात्र असल्याची त्याला काहीच माहिती नव्हती दगडाच्या देवाला लोक का पुसतात असा एकच प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाला होता हर हर महादेवा आपण इथे थांबून काहीही उपयोग नाही असे त्याला वाटू लागले आपली शिकार आपणच केली पाहिजे आणि बायका मुलांना अन्न दिले पाहिजे असे त्यास वाटत होते भिल्ल मंदिराच्या बाहेर पडला जाऊन शिकार शोधू लागला मंदिरातील हर हर महादेवाच्या गर्जना त्याला आतून ऐकू येत होत्या त्यामुळे त्याच्याही मुखातून हर हर महादेव शब्द बाहेर पडू लागले हळूहळू त्याचे पाप नाहीसे होऊ लागले नामामुळे त्याचे हृदय अत्यंत पवित्र बनवू लागले आतील बदल त्याला काही प्रमाणात जाणवू लागला होता बिल्ल चालत होता पण शिकार मिळत नव्हती हळूहळू सूर्य मावळू लागला होता अंधकाराचे साम्राज्य वाढू लागले होते समोरचे काहीच दिसेनासे झाले होते थोड्या अंतरावर एक सरोवर पडला सरोवराच्या काठावर बिल्व मोट वृक्ष होते या सरोवरावर पाणी पिण्यासाठी एखादे जनावर येईल व आपणास सहज शिकार करता येईल असा विचार करून भिल्ल बिल्व वृक्षाच्या झाडावरती चढून बसला आपल्या शिकारीची तो वाट पाहत बसला होता व समोर येणारी बिल्व पाने तोडून तो तो खाली टाकत होता तो होता ज्या झाडावरती बसला त्या झाडाखाली एक महादेवाची पिंड होती याची काहीच कल्पना नव्हती त्याच्या हातून बिल्वपत्राचा वर्षाव त्या, त्या पिंडीवरती होत होता बिल्लाच्या मनात मंदिरातील हर हर महादेवाचा घोष घुमत होता व त्याच्या मुखातून तोच घोष प्रकट होत होता न पाणी पिण्यासाठी तलावाजवळ आलेले दिसले त्याने बाण सोडण्याची तयारी केली एवढ्यात ते हरिण मनुष्यवाणीने बोलू लागले हे व्याधा तू बाण सोडू नकोस माझे प्राण हरण करू नकोस मी तुझा काहीही अपराध केलेला नाही मी एक गर्भिणी आहे माझ्या पोटातील बाळाने तुला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही गर्भिणीला मारणे हे फार मोठे पाप आहे शास्त्राने या पापाचे वर्णन केले आहे गुरु हत्येपेक्षा हे शंभर पटीने मोठे पाप आहे तरी तू एवढे मोठे पाप वाढविणार काय याचा विचार कर निष्कारण आपले पाप वाढवू नकोस व्याधाने ऐकून घेतले आणि तो सांगू लागला आज मला एकही शिकार मिळाली नाही माझ्या पोटात अन्नाचा एकही कण गेलेला नाही माझी बायका मुले माझी वाह वाट पाहत बसली आहेत त्यांनीही सकाळपासून काहीच खाल्ले नाही त्यांना उपाशी ठेवण्याचे पातक मला मिळणार आहे तरी पण मला आश्चर्य वाटते म्हणजे तू एक हरिण असून कसे काय बोलते आहेस शास्त्राला प्रमाणभूत असलेली तुझी ही वचने ऐकून मी चकित झालो आहे तरी तू पूर्वी कोण आणि तुला हे ज्ञान कसे प्राप्त झाले हे मला तू सांग तू जर याचे रहस्य मला सांगितलेस तर मी तुझ्यावर दया करेन त्यावेळी ती सुंदर दिसणारी हरिणी पुन्हा बोलू लागली हे व्याधा ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यावेळी त्यातून देव व दानवानी जी चौदा रत्ने बाहेर काढली होती त्यातील अनमोल रत्न म्हणजेच मी होय माझे नाव रंभा आहे सर्वजण माझ्या सौंदर्यावर भुलत होते मी नृत्य गायनही शिकले होते माझ्या नृत्य गायनावर अनेक लोक मोहित होत होते त्यामुळे माझ्या सौंदर्याचा मला गर्व झाला होता मीच एक सौंदर्यवान असे मला वाटू लागले होते माझ्या दृष्टीने मला जग सामान्य वाटू लागले पूर्वी मी शंकराची मनोभावे आराधना करत होते ज्यावेळी माझ्या कलेचा मला अहंकार झाला त्यावेळी मी शंकराची भक्ती पूर्णपणे विसरून गेले होते उपवास आराधना करत होते पण तेही विसरून गेले होते श्री शंकराची भक्ती सोडून हिरण्य नावाच्या राक्षसाबरोबर मी राहू लागले तो एके दिवशी शिकारीला गेला होता देवाचे नाव त्याच्या मुखातून येत नव्हते कोणीही देवाचे नाव घेतले तर त्याला आवडत नव्हते त्या दिवशी मला अचानक श्री शंकराचे दर्शन घेण्याची इच्छा झाली मी कैलास पर्वतावरती आले माझ्या आगमन तेथे होता शंकराना अतिशय राग आला त्यावेळी त्यांनी मला शाप दिला तू मृत्यू लोकात जाऊन हरिणी बनशील तुझ्या दोन मैत्रिणी देखील हरिणी बनतील हिरण्य हा राक्षस देखील हरिण बनेल आता माझ्या समोर उभी राहू नको झाला होता माझी चूक मला आली होती माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले माझे हात पाय कापू लागले होते मी शंकराच्या चरण कमलावरती मस्तक ठेवले त्यांची स्तुती गायली मला उपशाप द्या म्हणून पुन्हा पुन्हा विनंती करू लागले माझी करुणामय अवस्था पाहून शंकरांना दया आली त्यावेळी शंकर म्हणाले बारा वर्ष हा शाप तुला भोगावाच लागेल बारा वर्षानंतर शापमुक्त झाला की तुम्ही परत पर्वतावरती येणार आहात हे झालो आहोत आता तर मी गर्भिणी आहे मला प्रसंग वेदना सुरू झाल्या आहेत तू मला घरी जाण्याची थोडा वेळ परवानगी दे मी प्रसूत झाले की माझ्या बाळाला माझ्या पतीच्या स्वाधीन करील आणि तुझ्याकडे परत येईल त्यावेळी तू मला मारले तरी चालेल ते गोड बोलणे ऐकून घेतले आणि तो म्हणाला हे हरिणी तू तर फार गोड बोलते आहेस परंतु तुझ्या मी विश्वास कसा ठेवणार एकदा तू येत तू निघून गेलीस तर उद्या पुन्हा येऊ शकणार नाही प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो मृत्यूसाठी कोणीच तयार नसतो जर तुला जावयाचे असेल तर परत येण्याची शपथ घे आणि मग हे व्याधा मी शपथ घेते आहे तू काहीच चिंता करू नकोस ब्राह्मण कुळात जो जन्म घेतो परंतु जो वेदांताचा अभ्यास मनापासून करत नाही त्याचे आचरण करत नाही व त्याचा मनापासून प्रसार करत नाही जो रोज पवित्र स्नान करून संध्या करत नाही आपण आज प्राप्त झालेली विद्या दुसऱ्याक देताना जो अडवून द्रव्य घेतो ज्याला ईश्वराचे नामस्मरण आवडत नाही जो सतत आपल्या प्रपंचातच रममाण झालेला असतो अशा प्रकारच्या अधर्माने वागणाऱ्या गोष्टीतून निर्माण होणारे पाप मला सुद्धा लागेल जो कोणी देश ताळ पात्र पाहून दान करावयास तयार झालेला असतो त्याला त्या सात्विक कर्मापासून परावर्त करतो आपल्या सद्गुरूंची सेवा न करता जो त्यांची निंदा करत असतो समाजातील माणसाची जो जो सतत निंदा करतो कोणत्याही प्रकारे धर्माचे मर्म जाणत नाही जो कोणाला काहीही खोटे सांगून समाजात सदैव भांडणे वाढवित असतो अशामुळे जे काही पाप वाढत असते ते सर्व पाप मला लागेल जो दुसऱ्याच्या हृदयाचे वर्म जाणतो व त्यावरती आघात करतो तो पुढील जन्मी कावळा होतो दुसऱ्याच्या गाई चोरून आणणारे कमी वर्ष जगतात जो राजा आपल्या प्रजेचे हित न पाहता कोणत्या तरी कारणाने सारखा प्रजेला छळत असतो तो पुढील जन्मी वाघ अथवा साप बनतो साधूचा कोणत्याही प्रकारचा छळ करतो त्याचा वंश हा नाश पावतो घरात लक्ष न देणारी सर्व व्यवस्थित असताना सुद्धा जी उत्तम प्रकारे स्वयंपाक करून प्रेमाने पतीला भोजन वाढत नाही व्रत व्रतवैकल्य वरवर करावयाची म्हणून करते जी खऱ्या मनाने पतीशी वागत नाही ती स्त्री पुढील जन्मी वट वाघुळ बनते पतीशी अतिशय प्रामाणिक वागणे हा पत्नीचा धर्म आहे परंतु जी स्त्री पतीची निंदा करते ती पुढील जन्मी दासी बनते जे सेवक आपल्या मालकाची सेवा करत नाहीत आणि उलट मालकाचा विश्वासघात करतात त्यांना पुढील जन्म प्राप्त होत असतो तसेच जो मालक आपल्या नोकरांशी चांगला वागत नाही त्याला पुढील जन्मी भीक मागावी लागते ज्या स्त्रिया भोजन बनविताना चोरून खातात त्या पुढील जन्मी मांजराचा जन्म प्राप्त होतात अतिथींचा जमान सन्मान करत नाहीत त्या स्त्रिया पुढील जन्मी संतानाची प्राप्ती होत नाही जे आई वडिलांची आज्ञा पालन करत नाहीत उलट त्यांना अपशब्द बोलतात त्यांना पुढील जन्म माकडाचा प्राप्त होत असतो हे व्याधा ही अनेक प्रकारची पापे तुला सांगितली आहेत आता मी जर घरी जाऊन परत आले नाही तर ही सर्व प्रकारची पापे मला लागतील अशी मी शपथ घेते आता मला घरी परत जाण्याची तूच परवानगी दे हरिणीने अंतकरणापासून घेतलेली शपथ व्याधाला पटली आणि व्याधाने हरिणीला घरी जाण्याची परवानगी दिली हरिणीला समाधान लाभले तिने व्याधाला श्री शंकर प्रसन्न होतील असा आशीर्वाद दिला आणि ती घरी निघून गेली हरिणी निघून गेली आता व्याध एकटाच झाडावर बसला होता वेळ जावा म्हणून तो बिलवदळे उजव्या हाताने खोडून खाली टाकत होता मंदिरातील हर हर महादेव शब्द त्याच्या हो व्याधाला अचानक पुन्हा एका जनावराची चाहूल लागली त्याने बाण सोडण्याची तयारी केली त्या ठिकाणी दुसरी हरिणी पाणी पिण्यासाठी आली होती तिने व्याधाला पाहिले आणि ती म्हणाली थांब मला आत्ताच मारू नकोस माझ्या मनात पतीच्या सहवासाची इच्छा तीव्रपणे निर्माण झालेली आहे मला पतीला भेटावयास जाऊ दे त्याला भेटून मी परत येऊ शकेन व्याधाने काहीही हरणीचे बोलणे ऐकून घेतले नाही तो म्हणाला तू घरी जाऊन पतीला भेटून ये परंतु जाण्यापूर्वी शपथ घे तुला धर्मशास्त्राची माहिती आहे का बोलू लागली पवित्र स्थळे जो नष्ट करतो त्याला मोठे पाप लागत असते ते पाप मी परत आले नाही तर मला लागेल जो शक्ति जो शक्तिशाली असून देखील युद्धातून पळून जातो वेदांताची सदैव निंदा करत असतो जो पवित्र धर्मग्रंथाची निंदा करतो त्याच्या हृदयात ऋषीमुनी संत महंत यांच्याबद्दल द्वेष भरलेला असतो देवदेवताबद्दल त्यांच्या मनात अश्रद्धा भरलेली असते त्याला मोठे पाप लागत असते मी जर परत आले नाही तर ही सर्व पापे मला लागतील जे पुत्र व पुत्र यांना सतत छळत असतात जे पुढील होतात सदैव भांडत असतात त्यांना पुढील जन्म माशाचा लाभ होत असतो जे, जे गुरुजी सदैव निंदा करत असतात त्यांची संपत्ती नष्ट होते जे चोरी लबाडी करतात त्यांना पुढील जन्मी दारिद्र्य प्राप्त होत असते जे वरुण साधुत्व दाखवितात आणि आतून वाईट वागतात त्यांना पुढील जन्मी अपार दुःख भोगावे लागते स्वतःच्या कन्याची विक्री करून संपत्ती मिळविण्याचा जो प्रयत्न करतो त्याला हिंस्र पशूचा जन्म प्राप्त होत असतो विद्वानांना जो त्रास देतो तो पुढील जन्मी ब्रह्मराक्षस होत असतो जो खोटी साक्ष देत असतो त्याचे पितर नरकात जात असतात जो दोन स्त्रियांशी विवाह करतो त्याला पुढील जन्म गोचिराचा प्राप्त होतो जो आपल्या राजाच्या राज्याची निंदा करतो द्वेष करतो त्याला भोजन जात नाही लहान लहान मुलांना पळवून जो दुसरीकडे विकतो त्याला मोठे रोग होतात जो देवालयाची तोडफोड करतो त्याचे हात पाय मोडून जातात जो प्रपंचाकडे दुर्लक्ष करून स्वतः शयीन करतो त्याला अनेक प्रकारचे रोग होतात जो कोणालाही कोणत्याही प्रकारचे दान करत नाही त्याला पुढील जन्मी अन्न मिळत नाही जो परम पवित्र कथा कीर्तन श्रवण करत नाही तो काळाने बहिरा होतो जो गाईचा वध करतो त्याला पत्नी कडूर अनेक प्रकारचा त्रास भोगावा लागतो मुख्य जनावरांना जो त्रास देतो त्याची मुले बाळे पुढील जन्मी मुखी होतात हे व्याधा अशी कितीतरी प्रकारची पापे आहेत मी दिलेला पाळला नाही आणि तुझ्याकडे परत आलो नाही पापे मला शपथपूर्वक ऐकून व्याधाने तिला जाण्याची परवानगी दिली त्या हरिणीला अतिशय आनंद झाला आणि ती निघून गेली थोड्या वेळाने त्या ठिकाणी आणखी एक हरिण आले व्याध बाण मारण्यास तयार झाला होता त्यावेळी हरिण म्हणाले हे व्याधा माझ्या दोन्ही स्त्रिया अत्यंत पतिव्रत आहेत त्यांना मी विचारून परत येईल त्यानंतर तू मला मार मी शपथ घेण्यास तयार आहे कीर्तनकार कीर्तन करीत असल्यास त्यामध्ये बुद्धाम जो अडथळा आणण्याचा प्रयत्न करतो त्याचा वंशवेल कधीच वाढत नाही जे भाविक यात्रेला निघालेले असतात त्यांची जो चोरी करतो त्याला अनेक प्रकारच्या नरक यातना भोगाव्या लागतात

अशा अनेक प्रकारची पापे मला लागतील परत आलो नाही तर ही सर्व दुःख मला भोगावी लागतील माझ्या पतीव्रता पती बघत बसल्या असतील तरी मला जाऊ देरिणेचे बोलणे ऐकून व्याधाच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली त्याच्या मुखातून शंकराचा नामघोष सुरू झाला त्याने त्या हरणाला घरी जाण्याची परवानगी दिली झाडावर बसून तो हरणाची वाट बघत होता शिवरात्रीचा पवित्र दिवस होता व्याधाचा पूर्ण उपवास झाला होता बेलाची पाने तोडून तो खाली टाकत होता त्या सहज घडणाऱ्या कृत्यातून अनंत जन्माचे पाप होत होते बघता बघता संपली सूर्यनारायणाचा उजेड पसरू लागला एवढ्यात आणखीन एक हरीण तेथे आली तिला समोरच व्याध दिसला ती म्हणाली हे व्याधा मला मारू नकोस माझी छोटी छोटी पाडसे घरात माझी वाट पाहत असती ती पाड़से ते दूध अतिशय लहान आहेत काहीच खाता येत मी त्यांना दूध बाजून ताबडतोब परत येते त्यानंतर तू मला मारलेस तरी चालेल हे बोलणे ऐकून व्याध म्हणाला तुला मी इथून सोडू शकेन परंतु तू परत येण्याची शपथ घेतली पाहिजेस हरिणीने शपथ घेण्याची तयारी दर्शविली ती म्हणाली जो गावातील लोकांना छळतो त्याला पुढील अनेक रोग होतात जो, घरी चोरी करतो, जातात। जो आई आणि मुलामध्ये पती पत्नीमध्ये भांडणे निर्माण करतो देव ब्राह्मणांचा अपमान करतो त्याच्याबद्दल अपशब्द बोलतो त्याला पुढील जन्मी अनेक प्रकारची दुःखे भोगावी लागतात जो करतो, त्याला जे लोकांचे ग्रंथ चोरून अंतकरणात गर्व असतो रेड्याचा जन्म प्राप्त होत असतो जो आई वडिलांना छळत असतो त्याचे शरीर नुळे पडत असते जो नुसता पैसा साठवून ठेवत असतो आणि काहीच खर्च करत नाही तो पुढील जन्मी भुजंग बनतो व दुसऱ्यांच्या पैशाचे रक्षण करतो जो दाराशी आलेल्या भिक्षे काहीच भिक्षा देत नाही त्याच्यावर शंकर रागवत असतात त्याची सर्व संपत्ती नाश पावत असते भोजनास बसलेल्या माणसाला जो त्याला त्याचे प्रायश्चित भोगावेच लागते हे व्याधा मी तुझ्याशी खोटे बोलले आणि परत आले नाही तर ही सर्व प्रकारची पापे मला लागतील म्हणून मी नक्की परत येणार हे लक्षात ठेव हरिणीचे हे बोलणे ऐकून व्याध म्हणाला तू तु तुझ्या बाळांना दूध पाचून ये त्याचे बोलणे ऐकून हरिणी हरिणी मारत गेली थोड्या वेळानंतर पहिली घरी जाऊन झालेली होती दुसऱ्या हरिणीने घरी जाऊन पती सहवास प्राप्त केला होता तिसऱ्या हरिणीने पाडसांना दूध दिले होते ठरल्याप्रमाणे हरिणी व्याधाकडे जाण्यास निघाली त्याच्या बरोबर पाडसे पण आली होती मृग राजा म्हणाला तुला आम्ही शब्द दिला होता आम्ही शब्दाला जागलो आता तू आमची खुशाल शिकार कर पण प्रारंभी मला बाण मार माझा प्राण घे त्यावेळी दुसरी हरिणी म्हणाली हा तर आमच्या पती आहे आधी आमचा प्राण घे पाडसे पुढे येऊन म्हणाली आई वडिलांनंतर राहून आम्ही काय करणार त्यापेक्षा तूच आधी आम्हाला मारून टाक प्रत्येक जण आधी आम्हाला मार असे म्हणू लागले मृत्यूसाठी होत असलेली चढाओढ पाहून व्याधाला आश्चर्य वाटले त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तो झाडावरून खाली उतरला आणि सर्वांसमोर त्याने हात जोडले आणि तो म्हणाला खरोखरच तुमच्या दर्शनाने माझे पातक नाहीसे झाले आहे मी परम पवित्र झालो आहे प्रपंच खोटा आहे हे मला कळाले आहे आता मला प्रभूच्या चरण कमलाची ओढ लागली आहे शंकराच्या भेटी शिवाय मला चैन पडणार नाही व्याधाचे हृदय कारुण्याने परमपवित्र झाले होते शंकराच्या भेटीची त्याला ओढ लागली होती एवढ्यात आकाशात वेगवेगळे आवाज ऐकू येऊ लागले आणि बघता बघता एक दिव्य विमान जमिनीवर येऊन उतरले विमानामध्ये शिवगण होते त्याचे तेज सर्वत्र पसरले होते किन्नर वाद्य वाजवित होते यक्षय गाणे गात होते स्वर्गातील देव सर्वांवरती पुष्पवृष्टी करत होते आता हरणाचे रूप ही होते आने रूप होते आणि मूळचे झाले व्याधाने प्रेम भावनेने सर्वांना दंडवत घातला शिवशंकराचा जयघोष केला व्याधाचा उद्धार झाला होता त्यालाही दिव्य तेज प्राप्त झाले होते त्याला अक्षय स्थान मिळाले होते शिवगणाने व्याधाला विमानात बसविले आज सुद्धा अवकाशामध्ये ती हरिणी एक हरिण आणि एक व्याधाची चांदणी आपल्या तेजाने चमचम करीत असल्याचे दिसून येते अशा प्रकारची ही व्याधाची कथा सर्वांनी अंतकरणापासून श्रवण करावी व महाशिवरात्रीचे व्रत करावे त्यामुळेच जन्मोजन्मीची पातके नाहीशी होतात कवी श्रीधरास शिवनामाचा महिमा गाता आला अशी ही परम पावन करणारी स्कंदपुराणातील कथा नित्याने वाचावी ऐकावी त्यामुळेच उत्तम फळ निश्चित पूर्वक प्राप्त होते आणि भगवान शिवशंकराचा कृपाशीर्वाद सदैव लाभतो